श्री स्वामी समर्थ श्रीमंत होण्यापूर्वी हे एकवीस संकेत दिसतात वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीला संपत्तीचा आशीर्वाद मिळणार असतो म्हणजेच मनुष्य श्रीमंत होणार असतो तेव्हा निसर्ग काही विशेष संकेत देतो ज्याने मनुष्याच्या भाग्यातील सर्व गरिबी जळून जाणार असते आणि मनुष्य करोडपती होणार असतो श्रीमंत होण्याच्या अगदी आधी हे एकवीस चांगले संकेत दिसू लागतात या शुभ संकेतांकडे कधीही दुर्लक्ष करू नका हे शुभ संकेत सूचित करतात की तुमच्या आयुष्यात काही मोठा आणि आनंदी बदल येणार आहे आणि देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे हिंदू धर्मात माता लक्ष्मीला धनाची देवी म्हटले जाते ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्याच्या घरात कधीही पैशाची कमतरता नसते लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक घरी वेगवेगळ्या पद्धती वापरून पाहतात ज्या घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तिथे काही शुभ संकेतही दिसतात अशी मान्यता आहे तर चला जाणून घेऊया शुभ संकेत कोणते आहेत पण त्याआधी जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा धनप्राप्तीसाठी दोन जणांना आजचा व्हिडिओ शेअर करा कृपया कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी आणि श्री स्वामी समर्थ लिहा या व्हिडिओच्या शेवटी धनप्राप्तीसाठी कोणते प्रभावी उपाय केले पाहिजे याची माहिती देखील आम्ही दिलेली आहे त्यामुळे या व्हिडिओच्या शेवटपर्यंत आमच्या सोबत राहा ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर ते शुभ आणि चांगले लक्षण मानले जाते याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यातून पैशाशी संबंधित समस्या दूर होणार आहेत आणि तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होणार आहे सकाळी उठताच शंखाचा आवाज ऐकू आला तर ते जीवनात चांगल्या बदलांचे लक्षण मानले जाते ही चिन्हे सूचित करतात की तुमचा वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार आहे तसेच तुम्ही आयुष्यात काही मोठे यश मिळवू शकता हे घरात पैसे येण्याचे लक्षण देखील असू शकते जर सकाळी एखादी गाय तुमच्या दारात येऊन ओढू लागली तर तुम्ही ते देवाचे आशीर्वाद समजावे आणि गायीला भाकरी किंवा पालक खायला देऊन निरोप द्यावा याचा अर्थ असा की देवी लक्ष्मीने स्वतः येऊन तुमचे दार ठोठावले आहे तज्ञांच्या मते झाडू आणि देवी लक्ष्मी यांच्यात खोल संबंध आहे अशा परिस्थितीत जर तुम्ही सकाळी लवकर कोणी झाडू मारताना पाहिले तर समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात जर तुम्हाला सकाळी घरून ऑफिसला जाताना पाच दिवस दररोज कोणीतरी झाडू करताना दिसले तर समजून घ्या की आता तुमचे सर्व त्रास दूर होणार आहेत देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर ते देखील पैशांच्या आगमनाचे लक्षण आहे लवकरच तुम्हालाही पैसे मिळतील कपडे घालताना किंवा काढताना जर तुमच्या खिशातून पैसे पडले तर ते पैसे मिळण्याचे लक्षण आहे जर तुमच्या घराच्या गेटच्या बाहेर अग्निपंख उघवले तर ते तुम्हाला श्रीमंत होण्याचे संकेत देते हे तुमच्यापैकी एक चांगले लक्षण आहे याचा अर्थ लवकरच तुमच्या घरी पैसा येणार आहे मांजरीने पिल्लांना जन्म देणे हे देखील एक चांगले लक्षण आहे त्याच वेळी जर कोणतीही मौल्यवान वस्तू छतावर पडली तर ती देखील चांगली मानली जाते शास्त्रानुसार जर एखाद्या पक्षाने तुमच्या छतावर काही मौल्यवान वस्तू टाकली तर ते देखील श्रीमंत होण्याचे लक्षण आहे घरात एकाच ठिकाणी अचानक तीन सरडे दिसले तर ते खूप शुभ मानले जाते हे महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे असेही म्हटले जाते की जर सरडे एकमेकांचा पाठलाग करताना दिसले तर हे घराच्या प्रगतीचे लक्षण आहे सणांच्या दिवशी तुळशीच्या रोपात सरडा दिसणे अत्यंत शुभ मानले जाते हे अफाट संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे जर तुम्हाला सकाळी अचानक तुमच्या आजूबाजूला ऊस दिसला तर तुमचा दिवस बदलणार आहे हे स्पष्ट संकेत आहे तर समजा महालक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे देवी लक्ष्मी नक्कीच तिथे जाते आणि तुम्हाला लवकरच अफाट संपत्ती मिळते स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसणे हे धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते स्वप्नात मंदिर पाहणे देखील शुभ मानले जाते हे आर्थिक लाभ आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे स्वप्नात लाल साडी स्त्री दिसणे हे देवी लक्ष्मीचे लक्षण मानले जाते स्वप्नात उंचीवर चढणे हे प्रगती आणि यशाचे लक्षण मानले जाते जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला कुत्रा तोंडात शाकाहारी अन्न किंवा भाकरी किंवा चपाती घेऊन जाताना दिसला तर याचा अर्थ असा की तुम्हाला कुठून तरी पैसे मिळणार आहे जेव्हा तुमच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेव्हा तुमची झोप ब्रह्ममुहूर्तावर जागृत होते तुमची दैनंदिन दिनचर्या सुधारू लागते आणि हळूहळू सर्व अडचणी दूर होऊ लागतात शास्त्रांमध्ये असेही म्हटले आहे की जर तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान उठलात तर तुमच्या जीवनातून दुःखाचे ढग निघून जाऊ लागतात आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर येऊ लागतो जर तुम्हाला स्वप्नात पोपट दिसला तर तुम्ही ते एक चांगले लक्षण मानावे स्वप्नात पोपट पाहण्याचा अर्थ असा की तुमच्या आर्थिक समस्या लवकरच दूर होतील आणि देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करेल जर तुम्हाला स्वप्नात गाय घुबड हत्ती मोर शंख केळी किंवा सरडा दिसला तर विश्वास ठेवा की तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे अठराव्या क्रमांकावर सकाळी उठताच शंखाचा आवाज येणे हे देखील एक चांगले लक्षण मानले जाते सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला शंखाचा आवाज येऊ लागला तर समजून घ्या की तुमचा चांगला काळ येणार आहे तसेच आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा जाणवू लागते कोणत्याही कारणाशिवाय आनंददायी आणि हलके वाटते घरातील वायू आणि प्रकाश नैसर्गिकरित्या चांगला वाटतो घरात सतत मंगलदायी घटना घडू लागतात जसे की विवाह धार्मिक पूजा किंवा हवन घरातील माणसांचे मन स्थिर आणि प्रसन्न राहते अचानक धनप्राप्ती होऊ लागते जसे की गुंतवणुकीत नफा मिळणे किंवा जुनी थक बाकी अचानक मिळणे झाडांवर चिमण्यांची वसाहत होणे किंवा घराच्या आसपास हळदीसारखा पिवळसर रंग दिसणे हे शुभ मानले जाते स्वप्नांमध्ये पांढरे हत्ती साप कमळ किंवा पाणी वाहताना दिसणे आर्थिक प्रगतीचे लक्षण आहे शांत समुद्र किंवा वाहते पाणी दिसणे ही, ही धनलाभाची खूण मानली जाते घराच्या बाल्कनीत किंवा अंगणात पक्षी विशेषतः कबूतर किंवा चिमण्या दाणे खाण्यासाठी येऊ लागतात हलक्या पावसासोबत इंद्रधनुष्य दिसणे शुभ मानले जाते घरातील तिजोरी किंवा पैसे ठेवण्याची जागा स्वच्छ ठेवल्यास अचानक धनलाभ होतो दक्षिणेकडील भिंतीला टेकून तिजोरी ठेवल्यास पैशांची बचत होऊ लागते वारंवार वार आर्थिक वृद्धीविषयी चर्चा होणे आणि त्यास अनुकलता मिळणे ही संपत्तीच्या वाढीचा संकेत असतो जर हे संकेत दिसू लागले तर घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवणे आवश्यक आहे जर तुम्हाला सकाळी उठताच पूजेमध्ये वापरला जाणारा नारळ दिसला तर याचा अर्थ असा की तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे वास्तुशास्त्रानुसार धनप्राप्ती आणि गरिबी दूर करण्यासाठी प्रभावी उपाय वास्तुशास्त्रानुसार घरात सकारात्मक ऊर्जा असेल तर धनप्राप्ती होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात जर घरात वास्तुदोष असेल तर धनहानी होण्याची शक्यता असते खाली काही प्रभावी वास्तू उपाय दिले आहेत जे धनवृद्धीस मदत करू शकतात मुख्य दरवाजा शुभ बनवा घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ आणि सुंदर ठेवा दरवाजावर सुंदर तोरण म्हणजे आंब्याची पाने किंवा फुलांची पाने लावा दरवाजावर स्वास्तिक आणि शुभ लाभ लिहा रात्रीच्या वेळी मुख्य दरवाजाजवळ प्रकाश दिवा लावणे शुभ मानले जाते त्यामुळे लक्ष्मीचा वास होतो उत्तरेकडील दिशा धनप्राप्तीसाठी शुभ आहे उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते या ठिकाणी पाण्याचा या दिशेत जड वस्तू ठेवू नयेत कारण यामुळे धनप्रवाह अडतो तिजोरी किंवा पैशांची जागा योग्य दिशेत असावी तिजोरी किंवा कपाट दक्षिणेकडील भिंतीला लावून उत्तर दिशेकडे उघडेल अशा पद्धतीने ठेवा तिजोरीत लाल कापड अंतरून त्यावर पैसे आणि दागिने ठेवा यामुळे धनवाड होते तिजोरीच्या जवळ किंवा आत आरसा ठेवू नका कारण हे अशुभ मानले जाते घरातील पाणी आणि अग्नीचा समतोल ठेवा स्वयंपाकघर दक्षिण पूर्व दिशेत असावे गॅस स्टोव्ह आणि पाण्याचा नळ एकत्र ठेवू नये यामुळे आर्थिक नुकसान होते घरात कुठेही नळ सतत गळत असेल तर तो त्वरित दुरुस्त करा गळणारे पाणी हे पैशांची हानी दर्शवते घर स्वच्छ ठेवा आणि नकारात्मक ऊर्जा दूर करा घरात तुटलेल्या किंवा अनावश्यक वस्तू ठेवू नका यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते दररोज घरात झाडू मारा गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडा संध्याकाळी घरात दिवा लावा सुगंधी धूप आणि अगरबत्ती वापरा शुभवृक्ष आणि रोपे लावा घरात तुळशीचे रोप लावा आणि रोज त्याची पूजा करा तुळशी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावी हे शुभ मानले जाते मनी प्लांट किंवा क्रसुला हे झाड ठेवल्यास आर्थिक स्थिती सुधारते घरात आरसा योग्य ठिकाणी लावा आरसा उत्तर किंवा पूर्व दिशेला लावावा यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते तिजोरी किंवा पैशांच्या ठिकाणी आरसा समोर ठेवू नये यामुळे पैशांची गळती होते शयन कक्षात म्हणजे बेडरूम मध्ये बेड समोर आरसा नसावा यामुळे वास्तुदोष निर्माण होतो धन आकर्षित करणारे उपाय मुख्य दरवाजावर लाल सात सात गोमती चक्र बांधून टाका शुक्रवारी कमळाची फुले देवी लक्ष्मीला अर्पण करा पौर्णिमेच्या दिवशी चांदीचे नाणे गंगाजळाने धुवून तिजोरीत ठेवा घरात चांदीचा हत्ती किंवा कुबेराची मूर्ती ठेवा झोपताना डोके उत्तर दिशेला आणि पाय दक्षिण दिशेला ठेवा घरात पिवळ्या आणि लाल रंगाच्या प्रकाशाचा वापर करा घरात पिवळ्या रंगाच्या प्रकाशाने समृद्धी वाढते दिवाळी किंवा इतर शुभ प्रसंगी घरात दिवा लावल्याने आर्थिक वृद्धी होते शनिवारचे विशेष उपाय शनिवारी काळे तीळ आणि सरसोच्या तेलाचे दान करा पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि सात वेळा प्रदक्षिणा घाला घराच्या बाहेर कबुतरांना धान्य आणि मुंग्यांना साखर मिठाचे मिश्रण द्या निष्कर्ष जर या वास्तुशास्त्रांच्या उपायांचा योग्य प्रकारे अवलंब केला तर घरात धन आणि समृद्धी कायम राहते गरिबी दूर होते सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी आणि नकारात्मक शक्ती टाळण्यासाठी या उपायांचे पालन करणे फायदेशीर ठरेल ही सर्व माहिती सार्वजनिक हेत लक्षात घेऊन दिली जात आहे तुमच्या श्रद्धा आणि श्रद्धेनुसार ज्योतिष आणि धर्मातील उपाय आणि संकेत वापरून पहा व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे आम्ही या संदर्भात कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही भक्तांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आईचा जयघोष करायला विसरू नका सर्वांनी तुमची काळजी घ्या श्री स्वामी समर्थ हरे कृष्ण राधे राधे